Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेगाव सुवर्णनगरीतील जनतेचा विश्वास, पोलिसांच्या सेवेमुळे पुन्हा झळकली ओळख. पुसेगाव हे शहर परमपूज्य श्री सेवागिरी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरी आहे. या सुवर्णनगरीतील पुसेगाव पोलीस ठाणे हे महाराष्ट्रामध्ये सलग दोन वेळा महाराष्ट्रात व सातारा जिल्ह्यात पहिल्या क्रमांकावर आहे. सुनील फुलारी साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांनी पुसेगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन या पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा गौरव केला होता. महाराष्ट्र राज्यात पुसेगाव पोलीस स्टेशनचा सलग दोन वेळा डंका वाजला आहे. नूतन पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित टिके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुसेगाव पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री संदीप पोमन व त्यांच्या सर्व स्टाफ यांनी हद्दीतील चोरी, दरोडा, घरफोडी, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, बेकायदा जमाव जमवून मारहाण, खुनासाठी खंडणी, गोरगरिबांची फसवणूक, लुटमार यासारखे अनेक गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. शाळा कॉलेज परिसरमधील रोड रोमियो यांना पोलीस खाक्या दाखवत उल्लेखनीय कामकाज केलं आहे. पुसेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संदीप पोमन यांनी या कामात मोलाचा वाटा उचललाय. गोरगरीब, पीडित, असहाय्य महिला व पुरुष यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुसेगाव पोलीस ठाण्यानं गेल्या काही वर्षांपासून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या ठिकाणी कार्यरत असलेल्या महिला पोलीस अंमलदार अमृता चव्हाण गेल्या 6 वर्षांपासून इमाने इतबारे सेवा बजावत असून त्यांच्या तत्परतेमुळे अनेक निराधारांना आधार मिळाला आहे. ऑनलाईन गुन्ह्यांपासून मोबाईल लोकेशनपर्यंत तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून त्यांनी शेकडो हरवलेले मोबाईल, पैसे, पर्स शोधून गोरगरिबांना परत दिले आहेत. त्यामुळे चव्हाण मॅडम या संपूर्ण पोलीस खात्याला प्रेरणादायी ठरल्या आहेत. याशिवाय पुसेगाव शहर सलग दोन वेळा महाराष्ट्र राज्यात झळकलं, यात देखील त्यांचा मोलाचा वाटा आहे. गेल्या वर्षभरापासून पुसेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संदीप पोमन यांनी गोरगरिबांच्या घरी जाऊन त्यांचे प्रश्न ऐकून त्यांना न्याय मिळवून दिला आहे. नागरिकांच्या संकटाच्या क्षणी धावून जाणारा हा खरा लोकाभिमुख अधिकारी असल्याचं मत स्थानिकांमध्ये आहे. तसेच नागरिकांच्या व्यथा नीट ऐकणारे व त्यांना समजून घेणारे दप्तरी पोलीस हवालदार योगेश बागल व गोपनीयता बाबा नरळे हे देखील नागरिकांसाठी आशेचा किरण ठरले आहेत. पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक तक्रारीची दखल घेत त्यांनी जनसामान्य जनतेला न्याय दिला आहे. जनतेच्या अशा सहकार्यामुळे व पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमामुळे पुसेगाव पोलीस ठाणे दोन वेळा महाराष्ट्रात नंबर 1 वर झळकले आहे. आज पुसेगाव सुवर्णनगरीत कार्यरत अधिकारी व सर्व अंमलदार यांचा पुसेगाव नगरीतील नागरिक, श्री सेवागिरी देवस्थानमध्ये येणारे भाविक तोंड भरून कौतुक करत आहेत. प्रतिनिधी प्रकाशराज खाडगे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.